एल ओ एल चा फुल फॉर्म काय?
L L O lol.
Lol आपण म्हणतो, लॉल म्हणतो ना.
Don't know.
No, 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 no.
काय आता लिंबूच आहे आमच्या आयुष्यात.
व्ही I P चा फुल फॉर्म काय?
Very important person.
D P चा फुल फॉर्म काय?
D P different photo.
Hello, hi, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. चिल्लर पार्टी आज माझ्यासोबत त्यांनी एक मस्त गेम घेऊन आले मी त्यांच्यासोबत. किती बुद्धिमान आहे ती पोरं मला आज बघायचंय. जिंकले तर एक चॉकलेट, हरले तर लिंबू पिळणार आहे तोंडात. ठीक आहे, ready?
Ready.
Okay, short forms आहेत, त्याचे फुल फॉर्म सांगायचे. ओके, आता एकदम सिम्पल आहे हे, तुमच्या डेली लाईफशी निगडीत आहे. ओके, एस एम एस चा फुल फॉर्म काय? नाही, तू नाही सांगायचं. आ- आदिरुद्र.
S M S नाही माहित.
नाही माहिती? लगेच हार नाही मानायची, नाहीतर मग काय होणार?
हा.
एस एम एस चा full form?
Social messages system.
चुकलंय.
सगळ्यात सगळ्यात ह्याला पुरणार आहे.
घे ना तू आता.
एस एम एसचा ना, short message service. Yes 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 दुसरं काय?
बस. हा हा आता ओके, करेक्ट.
नाही नाही.
नाही, जिंकला तर दुसरा प्रश्न ना.
अहो, तसं कसं? हा, बरं.
टीडीएस चा फुल फॉर्म काय?
T D S.
T D S cut होतो माहितीये ना?
T D S थांबा की सांगतो. Tax, T D S, tax deleted काहीतरी आहे.
कॉपी पण नाही करताय तुला. ओके.
कशाचा?
T D S.
T D S. T D S म्हणजे नक्की काय असतं ते?
टीडीएस कट होतो ना आपल्या पेमेंट मधून किंवा
Tax T D tax D.
T D S.
पुढे.
Tax deleting statement.
<laughs>
Tax deleting service.
हा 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 हा.
माहीतच नाही त्यामुळे.
थांबा एक मिनिट.
हा.
पल्लू.
पल्लूच्या तोंडात लिंबू.
कशाचं सांगितलं?
T D S.
T D S.
Madam madam madam, हे बघा, हे बघा, phone phone.
Phone allowed नाहीये, प्लीज. हा.
Tax difference service.
Wow, आकर.
Tax delivery service.
Don't know.
No, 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 no.
Phone टाक.
आता
आता जे कोणालाच नाही आलंय ते मी सांगणार आहे, ठीक आहे. टीडीएस चा मिनिंग आहे tax deducted at source.
Tax deduct
At source. Okay, आता सगळ्यात सोपं, एल ओ एल चा फुल फॉर्म काय?
L
lol आपण लॉल म्हणतो ना.
Laugh of laugh.
थोडा थोडा. चॉकलेट.
Laugh laugh of laugh नाही.
पण जरा जवळ आहे तो.
मग मग राहू दे ना, लिंबू जरा जवळ होता.
काय बोलस, काय बोलस? Laugh of love.
Laugh of laugh lol.
Lost of love.
L O L आपण म्हणतो ना.
Love of love.
No no no, नाही माहिती, आपण लिंबूच खायला आलो.
Life of loss.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
अच्छा, वा.
Lost of.
जर आता तू मोबाईल घेतलास, याचा मोबाईल घ्या. हा हा.
Lost of loss.
मला लिंबू खूप आवडतं.
मग खा खा. एल ओ एल चा फुल फॉर्म आहे laugh out loud.
Laugh out.
Okay, आता I P L चा फुल फॉर्म काय?
हा, मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये, मी सांगतो.
I P L.
आता जर तुला हे नाही आलं ना.
नाही, मी सांगतो. ए,
इंडिया इंडिया नाही नाही नाही.
लिंबू लिंबू.
मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये. ए, मला माहितीये.
इंडिया.
इंडिया नाही, इंडिया नाहीयेच.
इथे इथे. मला कळू दे तुला
बरं.
इंडिया नाहीयेच त्याच्यात.
येत नाही. ओ.
अहो, नाही.
मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये.
ए, ए, ए.
Indian Premier League.
ये.
ए, इथे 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 सेकंड अजून आहे, जिंकलंस ना?
मग आता काय?
ओके, अम, जरा मी हे घेते. T T Y L.
T T Y L.
आपण एस एम एस मध्ये वापरतो ते टी टी वाय एल.
एक मिनिट आठवू दे. टी टी वाय एल पहिल्यांदाच ऐकतोय. टी टी वाय एल ह्याच्या आधी ऐकलंच नाही. टी टी टेक्स्ट.
हो. हा नाही.
टेक्स्ट टाइम लिंबू.
No idea.
केवढा आपल्याला काय येतं? तू लिंबूच खायला आली ना, खरं सांग. पोहे खाल्लेत आम्ही आज नाश्त्यात. का प्रयत्न
T T the इंटिलिटी असं काहीतरी.
मॅडम.
टी टी काय मॅम?
नाही नाही.
आता मी इकडे सांगणार होतो टॉल.
अहो, बरं. काय रे यार?
काय सांगणार होता?
टॉक टू you later असं हाय. चॉकलेट चॉकलेट
हट.
नाही नाही,
त्यांना
लिंबू चुकून कुठलं?
नाही हो, मी सांगणार होतो मॅम.
पण नाही, पण तू फोडलंस, तू फोडलं, शिक्षा अ, तुलाच, तुला चॉकलेट.
ए, ए, ए,
चॉकलेट आता मागे तू.
नाही, सेकंड क्वेश्चन मला.
नाही.
अहो त्याला नाही का लगेच हा जिंकला म्हणून एक प्रश्न अजून.
हा. व्ही आय पी चा फुल फॉर्म काय?
Very important person.
अरे वा. मागे.
एक तरी भेटू द्या.
एटीएम चा फुल फॉर्म काय?
Automated teller machine.
वा.
मगाशीच सांगितलं ते झालंय सो.
ओके. टीआरपी चा फुल फॉर्म काय?
T R P.
T R P ते गाडीवरती हे करताना वगैरे असतं.
टीआरपी नाही, सिरियलचा टीआरपी, फिल्म आपल्या सिरियलचा. हा हा.
किती वाढला ते कळतं टी आर पी.
T R P.
Percentage.
Total total रिपॉन्टिशिशे काय काय थांबा थांबा, परत परत काय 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 टोटल टोटल ते एक शब्द बोला ना आणि नाही नाही, टेन्शन काय करत नाही नाही.
नाही नाही, पुढे बघ कुठं काय स्टेशन.
टीआरपी चा फुल फॉर्म.
टोटल सांगितलं की.
चला मी हिंट देते. टीआरपी मध्ये टी स्टँड फॉर टेलिव्हिजन. हा हा, तर आरपी चा सांगा. जर तू लिंबूच खा.
हा हा, तेच फक्त ते वाक्य शब्द.
ये पुढे.
T R P to television T R television
चल मी सांगते, टेलिव्हिजन डॅश पॉइंट.
हा.
television report point.
हा, टेलिव्हिजन रिपिटेशन पॉइंट.
आता मी काय सांगू?
आता मी इतकं सांगितलंय.
लास्टला पॉइंट आहे ना? आर.
टीआरपी वाढलाय या सिरियलचा.
Television range point.
Rate point.
हा, पण पूर्ण काय?
Television rate point.
Television rating point म्हणजे हे
रेटिंग येत होत.
नाही नाही, जा जा. मी संध्या काय येतं ते सांग मला, मी विचारते ते. ओ एम जी झालं ना? ओ एम जी चा फुल फॉर्म थांबा थांबा थांबा.
मला माहिती आहे.
Oh my god.
Very good.
हा,
Okay, D P चा फुल फॉर्म काय?
डीपी डिफरंट फोटो काय?
डीपी काय आहे श्रेयस?
काय डी
फोटो सांग.
त्याला बाद करा, याला बाद करा.
Cancel cancel cancel.
तुम्ही डीपी चेंज करता म्हणजे काय करता?
काय करतो आता? काय फोटो बदललो काय आता? लिंबूच आहे आमच्या आयुष्यात.
चला या. डीपी म्हणजे काय? डीपी म्हणजे काय?
डीपी म्हणजे आपण फोटो चेंज करतो ते. मग पिक्चर माहितीये, फक्त डीच अडचण आहे थोडी. म्हणजे डी डी अरे असं का होतंय? मला माहित होतं. थांबा थांबा थांबा. डी डी नाही माहिती, सोडा.
Deleted picture.
नाही नाही.
पिक्चर माहिती आहे, डीचं नाही माहिती.
हा. डी जरा जरी कोणी जवळचं उत्तर दिलं तरी पण चॉकलेट.
अ, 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 मगाशी आठवलं. नाही नाही नाही.
पिक्चर बरोबर आहे. आता डीपी लोकांना दिसतो, मग तो कोणता पिक्चर आहे? लोकांना दिसतो.
अ, हा.
D D D. काय असेल?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
नको, लिंबू खाल्लेलं. डेट आहे का?
हा?
डेट.
नाही.
नाही.
D for
डी.
कटके काय येतं की नाही?
हाऊस येत होतं तेवढं तर यांनीच सांगितलं, आता मी काय सांगू? अ, टी डी.
टिडिंग.
काय सांगितले मॅडमनी?
पिक्चर बरोबर आहे, डीपी.
Dialogue picture.
काय आधीचा ट्राय तर कर.
Different picture.
नाही.
Decide picture.
नाही, डीपीचा फुल फॉर्म आहे गप्प बस.
डिलीटेड पिक्चर. लिंबू राहिला त्याला.
हा.
नाही नाही हा, माझं झालं की ह्याच्यावरनं झालेला की आता एक एक फेरा झाला की मॅडम आता.
हा मग झाला ना. Display picture.
बरोबर होतं का बाबा?
मोबाईलचा डिस्प्ले त्याच्यावर बघतो फोटो.
नाही, हा बरोबर, डिस्प्ले पिक्चर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> ओके, आता हे सोपं आहे. सीआयडी चा फुल फॉर्म काय?
सीआयडी बघितलंय, सीआयडी सीआयडी बघितलंय. सी क्राईम क्राईम इंडियन काय इंडिया काहीतरी आहे.
हम्म.
नाही.
नाही, सगळं चुकीचं झालंय.
क्राईम बरोबर आहे.
क्राईम
अरे काय नाही काय नाही काय नाही.
Crime C I D D
C I D.
crime
crime.
तुला येतं?
नाही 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 नाही, मी बघितलंय सी I D, रोज बघतो.
वाटतंय.
रोज बघ.
बघू जरा सी I डीचा एपिसोड. इंडी प्राईम क्राईम क्रा नाही सी आय हा क्राईम. मग आय म्हणजे आय म्हणजे काय सांगा.
एक मला एकच चॉकलेट घेऊ दे, एकच. अब्रू जाईल माझी. एकच जाऊ दे मला. एक जाऊ दे, एक जाऊ दे मला. एकच घेऊ दे मला चॉकलेट. नाही बाबा, मला एक चॉकलेट नाही.
मोबाईल
Crime Indian department.
Crime Indian department.
जे कॉपी करून आले ना.
Crime investigation department.
वा वा, सही.
हा भेटलं. Crime investigation department.
सोपं विचारा Madam काहीतरी.
इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. सोपं विचारू? अं, सोपं कसं विचारणार तुला?
विचारा मग कोणतं.
ओके, बायचा फुल फॉर्म काय? Bye, B Y E.
Bye.
Sir madam phone ban ban ban.
नाही नाही Madam,
Madam बघतोय बरं का.
तुला मी त्याच्या बाजूला उभं करेन ना.
नको नको मला.
बायचा बाय बाय. <laughs> हो आता याय ना, बाय बायच करून जातो.
ट्राय तर कर.
नाही, चिटिंग यार, काय पण लागली.
काय माहित, मला काय माहित आहे. मॅडमने सांगितले मला बाहेर काढतील आता तुमच्यामुळे मी बाहेर जाईल.
थुकू नको ना. बाय.
बाय टाटा.
सांगू कशाला तुझं तुझं नाही.
आता तुला सांगते उत्तर, थांब. बाय.
पहिलं सांगते, B for B, B E.
हा हा, कळलं मला, मला कळलंय.
हा,
B
Okay okay okay.
B
B शेवटचं सांगा मग, शेवटचं पण. हा, शेवटचं सांगा, मी मधलं सांगा. बी.
बी बी च B stand for B E. हा.
बी आणि शेवटचं इचा.
And E stand for
E for every time.
Bye.
मला माहिती
हा.
बाय.
नाही. मी सांगू का?
मी सांगू का मॅडम?
बाय.
मी सांगू का? मी सांगू का?
ए थांबे.
अरे बुडू नको तू.
बी.
बी आणि एव्हरी टाइम मी सांगितलं तुम्हाला. वाय वाय सांगायचं नाही.
नाही.
आता एक मिनिट, चॉकलेट नाही मिळणार इथे आल्यावर.
बाय एव्हरी डे.
अरे मीच सांगितलं
हा
नको नको हो.
ना.
मॅडम, मी सांगू का? मी सांगू का?
नाही, आधी Sandhya. B Y E, B stand for B E, E every time. मग वाय काय येणार?
थांब की दोन मिनिटं.
घे लिंबू.
नाही, थांब जरा.
सोडून घे लिंबू.
मला माहिती आहे.
पल्लू, घे लिंबू अगं एक.
Sandhya.
Be it every time. Be it every time.
B
Yet Y E T.
हम्म जा.
Be your every time.
Yes.
Actually right पण आहे, रॉंग पण आहे.
नाही नाही, रॉंगच आहे जरा.
काय सांगितलं त्यांनी?
बी काय सांगितलं?
Yours every time. नाही, युअर्स नाही.
युअर्स नाही जा. आता पे आता मागाच्या पेक्षा जरा चुकलं.
युअर्सच्या बी आणि युअर्सच्या मध्ये एक शब्द आहे.
मला माहित आहे.
राईट सांगितलं त्याने.
नाही नाही, द्या.
बी आणि राईट सांगितलं बी.
नाही नाही मॅडम, मी बरोबर सांगू का?
हा.
चॉकलेट.
हा.
Be with your every time.
तू बघितलं ना ओम? खरं सांग ओम, खरं सांग.
नाही नाही मॅडम, नाही नाही नाही, मला माहित होतं, फक्त माझ्या ध्यानात येत नव्हतं. परत आता लिंबू.
फोन जप्त झाले पाहिजेत.
मला मला तुझं हे दाखव,
हा बघा, हा हिस्ट्री बघा, सगळं चेक
हा
सर्च हिस्ट्री दाखव.
करा.
बघा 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 बघा, हो का, हो का, बघा या.
आतापर्यंत आहे तेवढं सगळे दिसणार. हा बघा बघा बघा, बायचा बाय फुल फॉर्म आहे का?
डिलीट करू नको.
हा बघा, आहे का?
दाखव. थांब थांब,
बघा, हो का, हो का. <laughs> हा बघा, आ, बघा.
हा, बघा. हा, हे बघा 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 बघा, आहे का? कट केलं, सगळं होतं हे चिटिंग.
ठीक आहे, आता एक शेवटचं.
बरं असू द्या.
ए ए चा फुल फॉर्म काय?
ए ए ए
ए ए.
हा.
अ अ <laughs> मग काय, थांबा की थांबा की, एक हिंट द्या की एक छोटीशी.
येडे.
ए ए.
मी कशाला हिंट देऊ? ए ए
मॅम, लास्ट आहे, लास्ट.
अथर्व.
लास्ट आहे, शेवटचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे.
हा, म्हणून म्हणते एक हिंट द्या का.
ए ए.
एक एक छोटीशी.
हा, कळलं कळलं, मला कळलं, मला येतंय.
जो बोलेल ना, जो सांगेल त्याला पाच चॉकलेट. हा.
मला कळलं.
ए
माझे दोन झाले, अजून तीन द्या.
नाही श्रेयस, नाही. हा
तुला दोस्तीची शपथ आहे.
नाही.
हम्म हम्म द्या.
पहिले सांग.
श्रेया, श्रेया.
ए आम्ही नाही, थांब.
ए
एक मिनिट, एक
नाही.
ऐक ऐक.
मिनिट,
पाच चॉकलेट श्रेयस जिंकशील.
श्रेयस.
ए
एक मिनिट.
मला नाही, इकडे इकडे.
एनी.
बघ, तू जर बोललास आणि इथे ऐकलं तर याला देणार. हा.
सांगतो की
तिन्ही
मॅडम इकडे बघतात, थांबा की.
अं, त्याला पण नाही माहिती, तो पण चुकणार आहे मला गॅरंटी.
माहिती मला. चल केवढा.
त्याला पण नाही माहिती, तो पण चुकणार आहे.
नाही माहित.
कारण तेवढं सोपं नाही तो अवघड आहे काय.
सगळ्यात सोपं आहे.
मला आठवलंय, मी सांगणार.
ए ए
श्रेयस जिंकणार आहे मला असं खूप वाटतंय.
जर तो सुद्धा चुकला आता.
Afternoon advice.
नाही, आता हिला सांगू दे ना, ही तशी पण चुकणारच आहे.
मी सांगू? हा हो हो लय सोपं आहे, लय म्हणजे लय. हा मी येऊ मी येऊ का?
नाही.
मला मी हा
मी आठवी
चल हा.
हा मी सांगणार.
आठवी.
अरे काय यार मॅम, मला पाच चॉकलेट नाही नाही मॅम, मी इतकं सांगितलं नाही मॅम, मी सांगितलं नाही इतकं वेळ.
ए नाही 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 मॅडम नाही मॅडम नाही मॅडम नाही.
का मॅम, माझी हिच्या आधी मी होतो.
हा, एक सेकंड. तो जिंकलाय आणि ती जिंकली आहे. हा, आठवी चा फुल फॉर्म नाही माहिती तुला, शॉर्ट फॉर्म?
अहो मी दोन चॉकलेट खाल्ली की तरी.
आम्ही आलोच नाही त्यामुळे काय माहितच नाही.
सांगत नव्हतो मॅडमनी मला सांगितलं.
काय बे, आलं नाही.
तर हा गेम इथे संपलेला आहे. यांना काहीही येत नाही. एखादा तरी फुल फॉर्म येतोय तुम्हाला?
हो, मला आलेलं की एस एन एफ चा सांगितलं की मी.
आठवी. ए ए
एस एन एफ चा मला माहित आहे. एस म्हणजे शॉर्ट, एम म्हणजे मेसेज, एस म्हणजे सर्व्हिस.
आणि बाईचं पण माहिती आहे बी.
हा, B Y E, be with your every time.
अच्छा, लॉलचं सांग.
Laugh, lost of laugh.
नाही नाही, laugh of loud, laugh of out out loud.
एटीएमचं सांग.
ए
अरे सांगू का मी? Automatic teller machine.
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 Okay.
अ अ अ C I D, हा बरोबर.
C I D.
आणि
ए ए चा सांगतो, ए चा सांगतो. आठवी.
टेलिव्हिजनचा ए चा सगळे सांगूया.
हा. ए बघायची आहे.
Itsmajja YouTube channel वर.
बाय बाय करा.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.